2 कोटी 65 लाख रुपये किमतीच्या सलाबतपूर ते भेंडा रोडची दुरावस्था झाल्यानं ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे लाभधारक नागरिक रस्त्यावर उतरलेत. 2017 साली या कामाची मंजुरी देण्यात आली होती. 2017 साली कामाची मंजुरी देण्यात आली. 17 ते 2019 या काळात या कामाचा कुठलाही पाठपुरावा झाला नाही. तसेच कोणतंही काम कोणत्याही ठेकेदारांना हाती घेतलं नाही. याचबरोबर 2019 ते 24 नंतर पुन्हा एकदा मंजुरी मिळाली. या कालखंडामध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून रस्ता ऑनलाईन स्वरूपामध्ये भरला गेला, त्याची कॉन्ट्रॅक्टरांनी कोणत्याही प्रकारची दखल या रोडची दुरुस्त करण्यासाठी घेतली नाही. केवळ कागदपत्री बिलं काढली गेली आणि हा रोड जसाच तसाच राहिलाय. 10 वर्षाच्या कालखंडामध्ये सलाबतपूर ते गोंडेगाव परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात त्रास सहन करतायत. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या कारखाना हंगामात ऊस वाहतुकीमुळे देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी खोळंबा होत आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. अनेक वेळा येथे अपघात होतानाही पाहायला मिळत आहे. यामध्ये अनेक जण मृत्युमुखीही पडले. गोंडेगाव रोडवर रोडच्या जवळच वसाहत असून नागरिकांची मुलंबाळं नेहमी रस्त्यावर ये जा करत असतात. त्यांच्यावर देखील भविष्यकाळामध्ये जीवितहानीची शक्यता होऊ शकते. याला जबाबदार कोण, असा सामान्य नागरिक प्रश्न विचारतायत. संबंधित ठेकेदारावर लवकरात लवकर योग्य ती कारवाई करावी, प्रशासनानं या रस्त्याचा पाठपुरावा करून रस्ता दुरुस्त करावा, अशी मागणी करण्यात आली. अनेक वेळा अधिकाऱ्यांना याबाबत पाठपुरावा करूनही कुठलीही दखल न घेतल्यामुळे आम्ही आज रस्त्यावर उतरलो असल्याचं नागरिकांनी म्हटलंय.
हा, हे बघा, ह्या रोडचं आहे ना, दोन टर्म होऊन गेल्यात, दोन आमदार होऊन गेले, तरी पण हे खड्डे व्यवस्थित केले नाही. आता 15 वर्ष झाले तरी. आणि जे खड्डे काढले, आम्ही ते काम बंद केलं होतं. पण ते काय करायचे, करतो करतो म्हणायचे आणि आम्ही गेलो का परत येऊन जायचंच करायचे. आणि ते खड्डे काढताना त्यांनी खालची मातीच ठेवली, वरती डांबर मारलं नाही, काही नाही, नुसती खड्डे टाकायचे आणि आमच्यावर हा म्हणायचे. आम्ही गेलो की परत हायतच करायचे. आणि त्यामुळं काय व्हायचं, हे पोरं कुठं गाड्या घेऊन चालली तर ते खडा उडाला, काही टायर खाली आला, गाडी स्लिप होण्यास संभव आहे. आणि मोठमोठ्या गाड्या, टायर गाड्या, ऊसाच्या गाड्या हे जात नाही, साईडला घेतात ना खड्डे असल्यामुळे. त्यामुळे त्यांना सांगून हे करून ते ते ऐकत नाही. त्यामुळे हे काय म्हणा, तुम्ही लवकरात लवकर व्यवस्थित करून द्यायला पाहिजे, अशी सगळ्या गावकऱ्याची विनंती आहे.
हे काम हा? काय तुम्ही प्रश्न विचारता का? हे काम आहे ना, कार्पेट सुद्धा याचं चांगलं झालेलं नाही. सगळे खडे उडालेले आहेत आणि खड्डे पडलेले आहेत त्याला. खड्डे पडून सनी थोडे तिडकेने गुडघे इतकले खड्डे पडले आणि आता जे खड्डे काढले तर हे खाली डांबर मारलं नाही, काही नाही, नुसते खडे टाकले आणि वरून त्याला अर्धा इंची मारली. याच्या पलीकडे काही केलेलं नाही आणि ते उचकायला लागलेत.
काय काय मागणी आहे आपली? काय काय नुकसान या रोडमुळे होत आहे आपलं?
नाही नाही, याला जवळजवळ 10-12 वर्ष झाले या रोडला होऊन आणि 10-12 वर्षामध्ये त्यांनी सिलकोट सुद्धा मारलेलं नाही आणि सिलकोट न मारता खड्डे पडले आणि खड्डे पडून सनी लोकांचे हाल होते. मोटरसायकली घसरत्यात, एकमेकाला धडके लागत्या, लहान पोरं खेळत आहेत रोडवर आणि खड्ड्यामुळे गाडी मग कलून घेता येत नाही, काही नाही, एखाद्या वेळेला धक्का लागतो पोरांना.
आहे या ठिकाणी सलाबतपूर गोंडेगाव रोडवरती आपण आज आंदोलन छेडलेलं आहे. नेमकी काय विषय आहे, काय सांगाल, काय मागणी आहे?
सलाबतपूर ते भेंडा रोडचं खड्डे काढण्याचं काम अतिशय निकृष्ट पद्धतीचं झालेलं आहे. त्याच्यावर डांबर अतिशय कमी प्रमाणात वापरलेलं आहे आणि रस्त्याला साईड पट्ट्या केलेल्या नाहीत. त्याच्यामुळे येथे मोटरसायकलवाले 2-4 जण घसरून अपघात झालेले आहेत. तरी हे काम अतिशय निकृष्ट झालेलं आहे. त्याचं पूर्ण काम लवकरात लवकर करावं, अन्यथा सलाबतपूर ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल.
काय काय मागण्या आहेत या आंदोलनामधून आणि किती दिवसापासून प्रलंबित आहे हा विषय?
साईड पट्ट्या बाकी आहेत अजून आणि सिलिकोट झालेलं नाहीये, तरी लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
या ठिकाणी किती रहदारी चालू असते आणि किती लोकवस्ती आहे, काय सांगाल याबद्दल?
हे सलाबतपूर गावची लोकवस्ती 5000 आहे आणि आजूबाजूचे 7-8 खेड्यांचे सर्व वाहतूक याच रोडने होते. ऊसाच्या ट्रकमुळे भरपूर प्रमाणात येथे मोठाले दगड उडून ग्रामस्थांना लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी सर्वांची अपेक्षा आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.